मित्रांनो, सगळे कसे आहात? बरे आहात ना? आज मी IPLचा सामना बघण्यासाठी मुंबईच्या दिशेने निघालो होतो. मला मित्रांनी एका बिहारच्या सिलेक्टरला फोन करून तिकिटाची व्यवस्था करून दिली होती. त्यांनी आपल्या मुंबईचे MIचे फिजिओ यांच्याकडून मला एक तिकीट मिळवून दिलं होतं. मी म्हणालो, चला आज संधीचं सोनं करूया, बरेच दिवस आपण IPLचा एखादा तरी सामना पाहू अशा इच्छेने मी थांबलो होतो. खूप प्रयत्न केला तरी मला कुठून तिकीट मिळत नव्हतं. स्टेडियमच्या जवळजवळ पोचलो होतो आणि मला ट्रायडंट हॉटेलमधून तिकीट कलेक्ट करायची होती. तिकीट ट्रायडंट हॉटेलमधून कलेक्ट करण्यासाठी मी माझ्या रस्त्याने पुढे पुढे जात होतो. शेवटी मी ट्रायडंट हॉटेलला पोचलो. तिथून मी वर डेस्कवर जाऊन लॉबीमध्ये तिकीटची विचारपूस केली आणि तिथूनच मला ती तिकीट मिळालीसुद्धा. मला अगोदर विश्वासच पटत नव्हता की खरोखर असं काही असतं, पण झालं. माझ्या तिकीट एकदाच्या हातात मिळाली आणि मग पुढची मी वाट धरली. पण त्या अगोदर मी ट्रायडंट हॉटेलला टाटा बाय बाय केलं आणि मग पुढे निघालो. पुढे निघताच मला जसं काय जनसागर लोटला होता असं वाटायला लागलेलं आणि सगळीकडे गर्दीच गर्दी, निळं निळं सगळं समुद्रच पसरलं होतं. मुंबई इंडियन्सचे फॅन हे खूप आहेत. आम्ही स्वतःही मुंबई इंडियन्सचा फॅन आहे आणि आशेप्रमाणे यावर्षी मुंबई इंडियन्स काय खास खेळली नव्हती, पण शेवटची मॅच आणि मुंबई इंडियन्सचा निरोप घेण्यासाठी मी स्टेडियममध्ये पोचलो. स्टेडियममध्ये बघतो तर काय, सर्वीकडे निळं वादळ, सगळीकडे निळे झेंडे. वाव, सुंदर मनरम्य असं दृश्य पाहून मन एकदम प्रफुल्लित प्रसन्नित झालं होतं. मजा आलेली, खूप मजा आलेली. आणि मग मी असा माझा स्वतःचा फोटो सगळ्यांबरोबर सेल्फी घेण्याचा प्रयत्न करत होतो, पण ठीक आहे, चांगला एक्सपिरियन्स होता. आणि थोड्याच वेळात मॅचला सुरुवात होणार होती. अपेक्षा होती की आज मुंबई इंडियन्स जिंकणारच आणि असं वाटतही होतं. सगळं वातावरण तसं, सगळीकडे बघाल तिकडे निळे आणि मुंबई इंडियन्स ह्या चेअरलीडर्स आमच्या गोऱ्या मावशा खूप छान नाचत होत्या आणि त्यांचं नृत्य पाहून मलाही खूप आनंद वाटत होता. त्याच्याच पुढे आपले मुंबई इंडियन्सचे खेळाडू होते जे खेळ खेळत होते. त्यांची एकाग्रता एकदम भारीच होती. ते फक्त आणि फक्त आपला खेळ खेळत होते. ओव्हर संपली की या गोऱ्या मावश्या वर येऊन आपलं नृत्य सादर करत असत. थोड्या वेळात मॅचची सुरुवात झालेली होती आणि मॅचमध्ये रंगत अशी आणलेली ती मुंबई इंडियन्सने पहिल्याच ओव्हरला विकेट घेऊन आणि लखनौ सुपर जायंटचे 2 विकेट पडल्यानंतर बॅटिंगला आलेला निकोलस पुरन हा भारीच रंगात आला होता. त्यांनी मुंबई इंडियन्सची झोपच उडवून दिली होती. त्यांनी लगातार षटकार आणि चौकार असे ठोकून स्वतःचे 74 रन केल्यानंतर तो आऊट झाला होता. तेवढ्यातच वरुण देवाने आपली किमया दाखवली. पूर्ण मुंबई घामाने घामाघूम झालेली मुंबई वरुण देवाने आता त्याच्या पावसाने अजी म्हणजे एकदमच थंड केली होती. सर्वीकडे गारवा पसरला होता. स्टेडियममध्ये पाऊस कोसळू लागला होता. सगळ्या प्रेक्षकांचं, जेवढे पण आलेले तेवढ्यांचं प्रेक्षकांचं मन हे थोडंसं हिरमुसलं होतं. कोणाला वाटतच नव्हतं की आता काय होणार पुढे, मॅच अशीच कंटिन्यू राहणार की पावसाच्या व्यत्ययामुळे ती बंद होणार. मग थोडासा ब्रेक घेऊन मॅचला पूर्ण सुरुवात झाली तेव्हा मुंबई इंडियन्स ही बॅटिंगला आली होती आणि मुंबई इंडियन्सला चांगलाच असा स्कोअर चेस करायचा होता आणि मुंबई इंडियन्स तो त्या स्कोअरचा पाठलागही खूप छान प्रकारे करत होती. रोहित शर्मा आणि ब्रेवियस हे दोघंजणं फलंदाजीसाठी सज्ज होते. आधीमधी खाऊवाल्या काकांची आणि थंड पेय देणाऱ्या काकांची लगबग सुरूच होती इकडे तिकडे. लोकही शांत होते. स्कोअर हा खूप मोठा होता. मुंबई इंडियन्सला ते रन चेस करून आपली शान तशीच ठेवायची होती. शेवटचा सामना, सगळे लोक शांत बसलेले होते. काय होणार पुढे कोणालाच काय कळत नव्हतं. अशा प्रकारे मॅचला सुरुवात झाली आणि रोहित शर्माने चांगलीच फटकेबाजीला सुरुवात केली. आज वाटलं होतं की मुंबई इंडियन्स जिंकेल, पण तसं काही झालंच नाही. रोहित शर्माने चांगलीच फटकेबाजी केली, परंतु तो विजयापर्यंत मुंबई इंडियन्सला नेऊ शकला नाही. अपेक्षा होती की आज मुंबई इंडियन्स जिंकेल, पण तसं काही घडलंच नाही. मुंबई इंडियन्स पुन्हा एकदा हारली. ठीक आहे, असो, पुढच्या वर्षी आम्ही पुन्हा जिंकू अशी अपेक्षा बाळगून मी स्टेडियममधून अर्धी मॅच सोडून निघून गेलो आणि पुढे माझ्या घरच्या प्रवासाला मला उशीर होत होता, म्हणून मी स्टेडियमचा निरोप घेऊन सगळ्यांना टाटा बाय बाय करून हे दृश्य मनात ठेवून निघून गेलो. अशा प्रकारे मित्रांनो, मॅचचा निरोप घेऊन मी घरच्या दिशेने निघालो आणि खूप उशीर झाला होता. घरचे सर्व वाट पाहत होते. सो मित्रांनो, तुम्ही तुमची काळजी घ्या. टाटा बाय बाय, पुन्हा भेटू.